बारा महिने भित्रा माणूस, ट्रेक त्यांना साधा पॅच उतरता येत नाही.
अशी लाज घाली टीचरची परत आणि ते तुम्हाला दाखवूच नक्कीच. आता आम्ही पूर्ण
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
कोणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, आपलं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. भरपूर दिवसातून आज आपला ब्लॉग येतोय. तर पावसाळ्याचा ट्रेकिंगचा बोलू शकतो आपण, शॉर्ट शॉर्ट ट्रेक हा ब्लॉग आहे. तर आत आज आम्ही चाललेलो आहोत रानात, म्हणजे जंगलात आमच्या इकडे. तिकडे आहे धबधबा, तो पाहायला चाललो आहोत आम्ही. आणि माझ्यासोबत आहेत दिनेश ठाकरे, आकाश विशे, अक्षय विशे, रुपेश विशे. आणि हा जंगल आता चालू झालेला आहे आमचा. आमचे अक्षय विशे हे मेन लीडर आहेत, leading captain, leading from the front.
मार्गदर्शक मार्गदर्शक
बघा ही काय झाडी, काय डोंगर, पुढं आहे काहीतरी पाणी, सगळं कसं ओकेमध्ये काम आहे इकडं. भरपूर दिवसांनी ब्लॉग येतो आपला, असू द्या, सपोर्ट करा, शेअर करा जास्तीत जास्त, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता आम्ही चाललेलो आहोत, गा जस्ट स्टार्ट झालेलं आहे, जास्त काय लांब नाही, जो दहा पंधरा मिनटं चालावं लागेल फक्त. आणि अवघड पॅच चालू झालेले आहेत छोटे छोटे. चला, पाऊस पण पडतोय चिमचिम, मग तेवढा चालतंय. तर माझ्यासोबत प्रत्येक ब्लॉगमध्ये असणारे आकाश विशे आज माझ्यासोबत आहेत. तर आकाश विशे, तुमचं काय मत आहे या ब्लॉगवर? तुम्ही भरपूर दिवसातून आज आपला ब्लॉग आलेला आहे, दोन शब्द आपल्या ऑडियन्सला सांगा, तुम्ही काय वाटतं तुम्हाला? बोलणार आहे आकाश. ओहोल खूप वेगाने धावतोय. आणि इकडे आमचा जंगल आहे, घनदाट जंगल आहे, त्या साईडला मोठा डॅम आहे. आणि आकाश छत्रिकाला उचकतं. आणि आता आम्ही जाणार आहोत ओहोलमधून वरती, एकदम धबधबा आहे, छोटासा आहे. काय
सांगा.
बघू, सफेद कांदा रुपेश विचारना भेटलेला आहे. हो, तो बघा स- वरती छोटासा आहे, दोनचे चार धबधबे असे छोटे छोटे धबधबे भरपूर आहेत आणि रिस्की आहे थोडा पॅच. आता आम्ही चालत चालत आलेलो आहोत. आपल्यासोबत यज्ञेश ठाकरे बारा महिने, त्यांना बाहेर नेण्याच्या लायकीचे नाही ते, त्यांना उलट्यांचा खूप त्रास आहे, त्यामुळे त्यांना असेच गावातल्या गावात हिंडावं लागते. खूप रस्ता आहे आणि आपल्या आपला किती चांगला व्ह्यू भेटतो इथून. आणि इथं आम्ही छोटा धबधबा आहे इथं आलेलो आहे. हे पण बराच लहान मुलांसाठी योग्य धबधबा आहे. त्याच्यावरती आणखी मोठा धबधबा आहे, त्याच्यात सुद्धा जाऊ आपण. आपण ती घराच्या तिथून आपण ट्रेक करत करत आलेलो आहोत आणि आता इकडे आलेलो आहोत, आता इकडे वर चढणार आहोत आपण. मग चला अंघोळ जावा. हे बघा किती चांगला व्ह्यू येतो, वरती धबधबा आहे, चांगला पाणी आहे. मला इकडे फर्स्ट वाला छोटा धबधबा तुम्हाला तो दाखवला असेल मी. हा बघा छोटावाला आहे आणि तो घराकडून आपण तिकडे आलेलो आहोत. आणि याच्यावरती सेकंडवाला आहे.
धबधब्यावर थोडासा ओला झालो, तिथे प्रॅक्टिस केली. आता पुढे खूप मोठं आहे, तिथे जाणार आहोत. फुल जंगल ट्रेक आहे. येत नसले मागे रे. आणि मा माझ्यासोबत अक्षय भाऊ. आणि हे बघा, हे भिजलेच नाही भाऊ, रे बंधूला घाबरतात. तिथे खाली सेकंडवाला होता, त्याच्यावरती आणखी मोठा आहे, त्याच्यावरती चाललेलो आम्ही. फुल जंगल ट्रेक बोलते. बघा कसं आहे पॅच आहे. चल ना रे, चल ना. वरती बघा किती मोठा आहे जो पॅच आहे, थोडा कठीण पॅच आहे इकडे. यज्ञ अस्सी आकाश बारा महिने कुठं तो.
आता आम्ही आणखी वर चाललोय, आंघोळ वगैरे फुल जाऊलोय. आणि
आता आम्हाला आता आम्हाला रस्ता भेटत नाही, ब्लॉक झालेले आहोत. आवाज जर लेफ्ट साईडून येतोय, आम्हाला लेफ्ट साईडला जायचे. आता आयुर्वेदिक मच्छर चावाची सुरुवात झालेली आहे आणि आता एकदम घनदाट जंगलमध्ये आम्ही घुसलेलो आहोत. आणि काटे वगैरे भर भरलं आहे, पण ब्लॉकसाठी काय पण काटे चालू. रुपेश विषय हे आता आमचे कॅप्टन आहेत ट्रेकचे आणि त्यांनी वाट दाखवत आहेत ते आम्हाला. चला पटापट, शॉर्टकट भेटला आम्हाला, आम्ही आता शॉर्टकटवर जाणार आहोत. मच्छर चावतात बोलतात खूप. आ- आता आम्ही गोदावरीच्या उगमस्थानी आलेलो आहोत आणि याला आमच्या इकडे वली बोलतात. तिचा आवाज आम्हाला येत आहे. हीच ओली पुढे जाऊन मोठ्या डॅमला मिळते. इथे खूप मोठा डॅम तयार होतो, तो तिकडे आम्ही गेलो तर दाखवूच तुम्हाला. तोपर्यंत बघा तुम्ही.
ह्याच्यातूनच जात आहे.
बघा असं जंगल आहे आमचा, खूप मोठा जंगल आहे. पूर्वी या जंगलामध्ये वा वाघ नव्हते, वाघिणी नाव म्हणजे वाघ होते मे बी, आम्हाला काय माहीत नाही, वाघिणी होत्या.
वाघीण होता, वाघीण वाघ, कारण जन्म जागा इकडे आहे.
आणि जन्मदान इकडे जे वाघिवलीमध्ये. आणि कोल्हे होते, हरणं होते, ससे मोर हल्ली पण आहेत आणि माकडे आहेत, वानर बोलतो आपण ते पण आहेत,
डुक्कर डुक्कर
डुकरे डुकरं पण आहेत आणि माणसं पण आहेत. आणि खाली खूप मोठा धबधबा आपण पाहू शकतो.
आणि तो जंगल
अशा आकाश विषयी तुमचं थोडंसं मत ऑडियन्सला सांगा, तुम्ही काय वाटतं तुम्हाला?
थांबा, सध्या लय मच्छर चावतात रे.
बारा महिने भित्रा माणूस, ट्रेक त्यांना साधा पॅच उतरता येत नाही,
लाच घाले टीचर ती.
क्या बोल. आणखी एक छोटासा ओल ओढा लागले आमची, आम्ही आलेलो आहोत तिथे, थोडंसं त्या पाण्यात सुद्धा आस्वाद घेऊ. आणि आमचे कॅप्टन्स पुढे आहेत, कॅप्टन्स आणि व्हाईस कॅप्टन. इकडनं एक येतोय ओल, एक इकडनं एक येतोय आणि शेवटी तो खाली मोठ्या डॅमला भेटतोय. आकाश विषय भित्रे माणूस. आणि तिथे आमच्या कॅप्टनला माहीतच नाही टीम कुठे न्यायची, किती रन पाहिजे त्या की टीमला, किती विकेट्स पाहिजे. जिथे रन मारतोय तिथे रन मारतोय आम्ही. एकदम क्लीन ओढा आहे आणि एकदम नॅचरल रिसोर्सचं पाणी आहे, इथे आपण पाहू शकता. पण नील आलेलं आहे इथे, इथे आपण आंघोळ जाऊ शकतो चांगल्या प्रकारे. आणि आकाश विषय बारा महिने मित्रा.
ही मंडळी आपली अत्यंत आनंद घेतात, घसरगुंडी टाईप. या अक्षय विषय आणि शोध कोणी लावला रे घसरगुंडीचा?
मध्ये जवळजवळ चार ते पाच किलोमीटर चाललेला आहोत.
आणि हे मच्छर असे, थांब ना, हे मच्छर असे खातात भरपूर.
तर तुम्ही यायचे असेल इथे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकतो या लोकेशनची, बस दाखवतोय बघा.
हे
गेले असं माझं.
ही घसरगुंडी ही तयार केलेली आहे आणि आनंद घेते मस्त. बारकी पोरं तरी चांगली.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.